नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa Parate या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे तुम्हाला मी सांगितलेलं होतं की माझा इथे ब्लाऊज शिवण्याचा बिझनेस आहे आणि मी इथे अभ्यास करून ब्लाऊज शिवते. तर मी हे एका व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर केलेलं होतं. तर बघा मैत्रिणींनो, आता इथे आता सीझन सुरू झालेला आहे. आता राखी पौर्णिमा राखी आहे, पुन्हा आता सण सण पुन्हा पुन्हा हरतालिका वगैरे आहे आणि अशा प्रकारचं आता पुन्हा श्रावण महिना चालू होणार आहे आणि अशा प्रकारे वेगवेगळे सण इथे आहे. आणि हे जे सण असतात त्या सण सणाला कोणी आपले ब्लाऊज नवीन ब्लाऊज शिवतातच. आणि शिवाय आता कोणाकडे प्रोग्राम वगैरे असेल तर इथे जे लाचे वगैरे आहे ते पण शिवतात. तर इथे मला आता इथे लाचे वगैरे शिवायला खूप आलेले आहे आणि इथे ब्लाउजेस पण आहे. तर मला असं वाटलं की आता यापुढे मी माझ्या या चॅनलवर आधी रेसिपीचे व्हिडिओ शेअर करत होती, तर मी उद्यापासनं मी आपल्या माझ्या या चॅनलवर Pushpa Parate या चॅनलवर मी इथे जे ब्लाऊज शिवण्याचे व्हिडिओ आहे तसेच लाचे वगैरे शिवण्याचे सर्व व्हिडिओ मी इथे शेअर करणार आहे. तर माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला इथे ब्लाऊजबद्दल किंवा इथे वेगवेगळ्या रेसिपीबद्दल आणि शॉर्ट आणि जे ज्या ट्रिक्स असतात आणि पटकन असं ब्लाऊज कसं शिवायचं ह्या सर्व मी आपल्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर तुम्ही माझे हे जे व्हिडिओ आहे ते हे नक्की बघाल. तर बघा मैत्रिणींनो, इथे बघा मी आजच एक ब्लाऊज शिवलेला आहे आणि हे बघा हे प्लेन ब्लाऊजचा कापड होता. तर मी इथे काय केलेलं आहे, हे जे ब्लाऊज आहे हे मी इथे प्रिन्सेस कटचं शिवलेलं आहे आणि याला मी इथे कफ्स लावलेले आहे. मग हे जे कफ्स आहे इथे कफ्स लावलेले आहे. आता हे लाईट कलरचं ब्लाऊज आहे तर ते व्यवस्थित दिसत नाही आहे. तर बघा इथे हे मी कफ्स लावलेले आहे आणि हे जे जो हे जी पट्टी आहे हा प्लेनच कापड होता. तर मी यामध्ये इथे बघा आधी जे ब्लाऊज इथे एका साडीच्या याच्यातली पट्टी शिल्लक राहिलेली होती, तर मी इथे या स्लीव्सला ते अटॅच केलेली आहे. म्हणजे लुक छान ब्लाऊजचा आलेला आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे हे कोणत्याही साडीवर घालता येणार आहे. म्हणजे इथे रेड कलरची वगैरे साडी असेल तर हे ब्लाऊज तिथे घालता येणार आहे. तर मी इथे हे आजच ब्लाऊज शिवलेलं आहे, तर मी म्हटलं की तुमच्यासोबत हे शेअर करावं. तर इथे बघा आता पुन्हा मी काल एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर हे बघा हे पण ब्लाऊज आहे. आधी हे ब्लाऊज बघा इथे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे आणि हा गोल गळा मी इथे समोरचा शिवलेला आहे आणि इथे लेससुद्धा लावलेली आहे. त्यानंतर हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे आणि इथे मी इथे कप्स अटॅच केलेले आहे बघा. आणि ह्या ज्या ब्लाऊज पीसच्या कापडला मी समोरच्या साईडनी ट्रिपल अस्तरचा यूज केलेला आहे, जेणेकरून हे जे कप्स आहे हे दिसायला नको आणि छान ब्लाऊज पण फिटिंग बसायला हवी. तर मी इथे ते इथे ट्रिपल कापड लावून हा समोरचा भाग शिवलेला आहे. त्यानंतर बॅक साईडने मी इथे हुका केलेले आहे आणि इथे बघा इथे जे हुक्स नंतर मी इथे इथे लेस लावलेली आहे आणि ते दोन बटन अटॅच केलेलं आहे. तर आणि हे जे स्लीव्ज आहे ह्या मी इथे अकरा इंचाची स्लीव शिवलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे एका पैठणी साडीवरचं ब्लाऊज आहे आणि मी ते अशा प्रकारे इथे एका कस्टमरचं हे काल शिवलेलं आहे. तर माझं हे रोजचे एक दोन ब्लाऊज शिवणं शिव मी एक दोन ब्लाऊज रोजचे शिवत आहे. डेली माझा तो व्यवसाय आहे आणि मी ते हे जे ब्लाऊज आहे ते मी एक ते दोन ब्लाऊज रोज शिवत असते किंवा शिवाय ड्रेस वगैरे आले तर माझे एक एका दिवसाला दोन ड्रेस शिवणं होतात. अशा प्रकारे माझा इथे बिझनेस सुरू आहे आणि हा बिझनेस मला तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे, म्हणून मी माझ्या या चॅनलवर यानंतर उद्यापासनं मी इथे स्टिचिंगचे व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे ब्लाऊज कसे शिवायचे, कटिंग कशी करायची, सर्व सर्व आपल्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर माझं हे चॅनल तुम्ही नक्की नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पण घरीच घर घरी म्हणजे घरी घर बसल्या आपल्याला इथे मशीन काम येणार आहे. म्हणजे इथे बघा, आता इथे आपल्याला जर कोण आपण जर खाली असेल तर आपल्याला करमत नाही. जर आपण आपले स्वतःचेच जर ब्लाऊज शिवले तर ते तेच आपल्यासाठी छान असतं. कारण की आपला बघा इथे शिलाई किती म्हणजे शिलाई खूप जास्त वाढलेली आहे आणि इथे आपल्याला आपले जर स्वतःचे ब्लाऊज आपल्याला जर शिवता आले तर खूपच छान आहे. आपण आपले ब्लाऊज वेगवेगळ्या पद्धतीने शिवू शकतो. तर इथे मैत्रिणींनो बघा, आणि इथे बघा मी माझ्या इथे व्यवसाय आहे. बघा मी इथे घरचा घरीच माझा व्यवसाय आहे, माझं बुटीक वगैरे काहीच नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं की माझं बुटीक नाही, मी घरीच शिलाईकाम करते आणि मला जो जो वेळ मिळेल त्या वेळेत मी इथे ब्लाऊज शिवते. तर इथे बघा, इथे हे जे आहे ही मशीन आहे, तर ही माझी मी पिकोफॉलसाठी मशीन घेतलेली आहे. म्हणजे माझी दोन मशीन आहे, एक शिलाई मशीन आहे आणि एक पिकोफॉल मशीन आहे. तर ही जी मशीन आहे ही पिकोफॉल मशीन आहे आणि ह्या मशीनवर मी इथे पिकोफॉल करते आहे. तर मला इथे आता दो पाच सहा साड्या पिकोफॉल करायच्या होत्या, म्हणून मी इथे ही लावलेली आहे आणि इथे पिकोफॉल साड्या करून घेतलेल्या आहे. तर तर मग बघा मैत्रिणींनो, मी कसे आहे, माझे साड्या मी एक दोन चार दिवसाच्या जमा करून ठेवते आणि नंतर एक सा दहा वगैरे साड्या असेल तर दहा बारा साड्या असेल तर एक साडी पिकोफॉल करते. तर मी इथे अशा प्रकारे माझा हा व्यवसाय सुरू आहे. त्यानंतर शिवाय बघा इथे मी ही जी जागा आहे बघा, इथे हा माझा हा हॉल आहे आणि इथे हॉल असल्या आमचा हा हॉल आहे हॉल असल्यामुळे मी इथे हॉलमध्येच हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि हॉलमध्ये मी एका साईडनी माझी मशीन ठेवलेली आहे आणि बघा छोट्याशा जागेमध्ये हा व्यवसाय माझा सुरू आहे. शिवाय बघा इथे आता इथे मला जर हा व्यवसाय सुरू करण्याला दहा वर्ष झालेली आहे, पण आधी मी इथे थोडेच ब्लाऊज घ्यायची, कारण की माझ्या छोट्या मुली असल्यामुळे मी जास्त शिवायची नाही. मग नंतर इथे मी थोडा थोडा व्यवसाय माझा वाढवत गेली आणि इथे बघा मग कोरोना कोरोना होता. कोरोनामध्ये कसं बुटीक वगैरे बंद होते, तर तेव्हा मग माझ्याकडे जास्त ब्लाऊज येऊ लागले. मग मी काय केलं, माझा एक ग्रुप तयार केला आणि मी त्यावर माझे डिझायनर ब्लाऊजचे गळे टाकत गेली. अशा प्रकारे माझा बिझनेस वाढला आणि आता माझ्याकडे कस्टमर जास्त येऊ लागले. तर इथे बघा, अशा अशा प्रकारे मी माझा ग्रुप तयार करून त्यावर डिझायनर गळे टाकत गेली. तर अशा अशा पद्धतीने मी इथे शिव माझा व्यवसाय चालवत आहे. तर आता इथे यानंतर बघा, इथे माझा एक अजून पुन्हा हे आहे की मला आता पुन्हा ऑनलाईन ब्लाऊज पण शिवायला येतात. तर बघा, हे मी तुमच्यासोबत आज याच व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर इथे बघा, इथे ही जी साडी आहे, एक साडी मला इथे ऑनलाईन शिवायला आलेली आहे. ही दुसऱ्या जिल्हे म्हणजे दुसऱ्या गावावरून आलेली आहे आणि हे पार्सलने आलेली आहे. तर पोस्टातून ही आलेली आहे, कारण की त्यांनी पोस्टातून पोस्टाचं म्हणजे पोस्टाचं पोस्टाच्याच यांनी कुरिअरने ती पाठवलेली आहे. तर इथे बघा, इथे जी साडी आहे ही अशा प्रकारे इथे आलेली आहे आणि ही जी साडी आहे ही बघा, ही अशा प्रकारे धडीची साडी आहे आणि इथे ही जे ब्लाऊज आहे हे मापाला सुद्धा पाठवलेलं आहे. आणि ही जी साडी आहे ही मला पिको फॉल करून द्यायची आहे आणि याचं मला इथे ब्लाऊज शिवून द्यायचं आहे. तर बघा, ही जी साडी आहे ही ग्रे कलरची साडी आहे आणि इथे हे इथे जे मेहरून कलरचं इथे कत्था कलरचा हा पदर आहे. तर अशा प्रकारे ही साडी आहे. तर ह्या साडीवरचं मला डिझायनर ब्लाऊज शिवायचं आहे आणि शिवाय ही पिको फॉल करून सुद्धा द्यायची आहे. तर हे जे माझं कस्टमर आहे ते इथे आधीच राह म्हणजे आमच्याकडे आधी राहायचं, तर त्यांची ट्रान्सफर झालेली असल्यामुळे ते दुसऱ्या ठिकाणी त्यांची ट्रान्सफर झालेली आहे. तर त्यांना माझ्याच हातचे ब्लाऊज आवडते म्हणून त्यांनी हे पार्सलने इथे माझ्याकडे पाठवलेलं आहे. तर आता हे जे ब्लाऊज आहे मला पंधरा दिवसांनी द्यायचं आहे, म्हणजे आरामशीर द्यायचं आहे. तर मी इथे ते आठ दिवसांनी शिवणार आहे. तर इथे बघा, इथे अशा प्रकारे माझे मला इथे कुरिअरने सुद्धा ब्लाऊज शिवायला येतात. हे जे माझे कस्टमर आधीचे होते ते माझ्याकडेच शिवायला आणतात. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझा हा व्यवसाय सुरू आहे आणि हा जो व्यवसाय आहे हा पूर्ण आपल्यासोबत मला शेअर करावा असा वाटला, म्हणून मी इथे आता माझ्या चॅनलवर रेसिपीचे व्हिडिओ न टाकता मी इथे रेसिपीचे व्हिडिओ पण टाकेल, पण इथे मी माझे जे स्टिचिंगचे व्हिडिओ आहे, जे ब्लाऊजचे कसे शिवायचे, गळे कसे शिवायचे, स्लीवच्या बाह्या कशा शिवायच्या, ते सर्व सर्व व्हिडिओ मी आपल्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर मला खूप आवडेल की माझा जो गुण आहे, माझं हे जे मी माझं हे जे व्यवसाय आहे, ह्या सर्व गोष्टी मी आपल्यासोबत शेअर कराव्या. तर माझं हे चॅनल तुम्ही नक्की नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि माझे हे जे मी डेली व्हिडिओ टाकणार आहे ते नक्की बघत राहा, जेणेकरून तुम्हाला पण तुमचे स्वतःचे ब्लाऊज किंवा इतरांचे ब्लाऊज शिवता येणार आहे. तर आणि शिवाय बघा, मी इथे आता क्लास पण आता थोडे कमी ब्लाऊज शिवायला असल्यामुळे, म्हणजे आता तेवढं सीझन नसल्यामुळे मी एक ते दीड महिन्याचा इथे क्लास पण सुरू केलेला आहे आणि तो मी ऑफलाईन घेत आहे. म्हणजे मी इथे तीन ते चार मुलींना इथे शिकवत आहे आणि तो क्लास मी इथे ऑफलाईन घेत आहे. आणि इथे हा जो क्लास आहे मी इथे बारा ते दोन हा टायमिंग ठेवलेला आहे आणि त्या टायमिंगलाच घेत आहे. तर मैत्रिणींनो बघा, अशा प्रकारे इथे माझं हे व्यवसाय माझा हा व्यवसाय सुरू आहे. तर मग आप आपल्यालासुद्धा हे जे ब्लाऊज आहे हे शिक शिवायला सॉरी शिवता यावे यासाठी आपण माझा हा जे चॅनल आहे ते सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.